जरासं पाहाना साहेब, शेतकरी मरणाच्या दारात आहे. बिग बॉसची सगळीकडे चर्चा किती जोरात आहे. महाराष्ट्राच्या मातीत शेतकरी किती संकटात आहे. जरासं पाहाना साहेब, शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. साहेब, दुष्काळाचा असूर बापाच्या छाताडावर बसलाय. जरासं पाहाना साहेब, पाणीच पाणी वावरात आहे. हिरोची आत्महत्या की खून शोधायची किती धडपड आहे. जरा बघा ना साहेब, पावसामुळे माझ्या बापाची किती पडझड आहे. मोड आले हो साहेब, कोंब फुटले हो साहेब, पीक आता डोहात आणि पीक आता चिखलात आहे. जरा बघा ना साहेब, पाणीच पाणी वावरात आहे. बाप जहर पिऊन मेला तेव्हा तुम्ही यायला पाहिजे होतं. तडकाफडकी काहीतरी आदेश जायला हवं होतं. बापाची वाट पाहत माय अजून विचारात आहे. जरासं पाहाना साहेब, शेतकऱ्याच्या वावरात किती पाणी आहे. तुम्हाला काय माहिती, यावर्षी आसमानी संकट आलं. खोटारड्या पीक विमा कंपन्यांमुळे तीन चारदा पेरून झालं. जरासं पाहाना साहेब, वावरात पाणीच पाणी आहे. शेतकरी मरणाच्या दारात आहे. आज सोशल मीडियावर व्हायरल होणारी ही कविता राज्यातल्या, मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या लाखो कोट्यवधी शेतकऱ्यांच्या वेदना मुखरर करणारी आहे आणि त्यासाठी ती पुरेशी आहे. याच व्यथा घेऊन आज आपण चर्चा करणार आहोत.